अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येत आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सगळेजण कोणी कोणी सेवा रुजू केली असेल, ज्यांना ज्यांना एकवीस दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची सेवा रुजू करायची होती त्यांनी ती सेवा रुजू केली असेल, किंवा अजून कोणत्या कोणी ज्यांना जी जमेल ती सेवा प्रत्येकाने आपापली सेवा रुजू केलीच असेल. पण आज आपण पाहणार आहोत महाराजांचा सव्वा लाख श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सव्वा लाख जप कशा पद्धतीने करायचा, किंवा अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार किंवा सव्वा लाख जप कशा पद्धतीने करायचा, किती दिवसात करायचा आणि केव्हापासून सुरुवात करायचा, किती दिवसात किती माळी करायच्या, हे सगळं आज सविस्तर मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, काही कारणास्तव कधी कधी आपल्याला सगळ्या या सेवा इच्छा असून देखील आपल्याला करता येत नाहीत. अशा वेळेस काय करावं कळत नाही. नामस्मरण तर आपण चालता बसता उठता करतच असतो, पण ज्या वेळेस आपल्याला अ, एखादी विशिष्ट कार्यासाठी किंवा विशिष्ट इच्छेसाठी आपल्याला ज्यावेळेस सेवा करायची असते त्यावेळेस एकतर वेळ नसतो, म्हणजे एकतर वर्किंग असतो, बिझी असतो, आपलं दिवसभराचं शेड्यूल सगळं बिझी असतं आणि याच्यातून आपल्याला वेळ देता येत नाही. कारण संसारिक माणूस म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत आपल्याला त्या सेवा करायच्या असतात. कधी कधी सकाळचा वेळ मिळत नाही, संध्याकाळी थोडासा फ्री असतो कामावरून आल्यानंतर, ते पण लेट होतं, कधी कधी सात वाजता आठ वाजता सकाळी गेलेला माणूस संध्याकाळी येतो तरी देखील त्याला सेवा करायची असतात, पण वेळ मिळत नाही. अशा सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कारण आपल्याला आपल्या आर्थिक संकटातून बाहेर पडायचं असेल, त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये एखादी विशिष्ट अशी आपली इच्छा असेल, मग घराचं स्वप्न असो, कर्जमुक्ती असो, संतान प्राप्ती असो, विवाहासाठी असो किंवा नोकरीसाठी असो, मनुष्य म्हटले की मनुष्याच्या इच्छांचा अंत नाहीये, एवढं देखील तितकं शाश्वत सत्य आहे. पण आपली विशिष्ट अशी एक इच्छा असते, त्याच्यामध्ये भरपूर अडथळे संकट आपले येत असतात. अशा वेळेस तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. बघा, गेल्या वेळेस सांगितलं तर लिखित नामजप कसा करायचा, तुम्ही लिखित देखील करू शकता आणि लिखित नाही करायचा तर तुम्ही सव्वा लाख जप कशा पद्धतीने करायचा हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. महाराजांनी देखील सांगितलेलं आहे, तुला काही जमत नाहीये तर राहू दे, फक्त मला मूर्ती शोधू नकोस, मला ज नामात शोध, म्हणजेच माझ्या नामात शोध. श्री स्वामी समर्थ हा अखंड नामस्मरण करत राहा, बाकीचं काही नको आहे, तुम्हाला मूर्ती शोधत बसू नकोस, असं महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे नामस्मरण करायचे आहे. नामस्मरण कशा पद्धतीने करायचं, आता बघा, स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही वाचत असाल किंवा तुम्ही ऐकत असाल, अशा वेळेस तुम्ही भरपूर वेळा सगळे अध्याय पठण केलेले आहेत आणि तुम्हाला जे जे लोक दरवेळेस स्वामी चरित्र सारामृताचे पठण करतं किंवा पारायण करतं त्यांचे तोंड पाठ झालेलं आहे. ते आपल्याला नामस्मरण देखील तितके शुद्ध अंतःकरणापासून करायचं आहे. नामस्मरण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. त्यामुळे आपल्याला हा मंत्र जपायचा आहे. बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरुवात कधी करायचा, तर तुम्ही येत्या वीस तारखेपासून सुरुवात करू शकता. जे जे एकवीस दिवसांची सेवा करणार आहेत वीस ते दहा जुलै पर्यंत, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्ही ही सेवा रुजू करू करू गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्हाला ही सेवा रुजू करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. बघा, तुम्हाला अकरा हजार, एकावन्न हजार, एकवीस हजार किंवा सव्वा लाख तुम्हाला जेवढा जप करायचा असेल तेवढ्या दिवसाचा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. अगोदर संकल्प घेण्या अगोदर तुम्हाला जवळपासच्या मठामध्ये आपल्या केंद्रामध्ये जायचं आहे. महाराजांना फुल, खडीसाखर, नारळ ठेवायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे की या या इच्छेसाठी, या या कारणासाठी मी आजपासून एवढ्या एवढ्या किंवा अकरा हजाराचा किंवा सव्वा लाखाचा जपासाठी मी सुरुवात करणार आहे, तर तो निर्विघ्नपणे पार पडावा अशी महाराजांना विनंती करायची आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर अगोदर संकल्प घ्यायचा आहे. महाराजांना जे फूल खडीसाखर आपण ठेवतो तो संकल्प नाहीये बरं का. महाराजांना जे फूल खडीसाखर ठेवतो ते महाराजांना आपण विनंती प्रार्थना करत असतो की जी सेवा करणार आहे, जी सेवा रुजू करणार आहे ती गोड मानून घ्यावं, ती निर्विघ्नपणे पार पडू दे, यासाठी त्यांना आपण फूल खडीसाखर व नारळ देत असतो. घरी आल्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना तुम्हाला माहित आहे तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, थोड्याशा त्या ओल्या करायच्या आहेत आणि हळदी कुंकू एक फूल व्हायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुम्ही कशासाठी आणि किती दिवसात हा जप पूर्ण करणार आहात, म्हणजे एकवीस दिवसात किंवा कोणी कोणी चार महिने, सहा महिने देखील करतं. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या इच्छेने करत असतं. बघा, तुम्ही अकरा हजाराचा करणार आहात, एकवीस हजाराचा, एकावन्न हजार किंवा सव्वा लाखाचा जप करणार आहात, ते महाराजांसाठी महाराजांना सांगायचं आहे. तुम्ही कोणत्या इच्छेसाठी करणार आहात ते देखील महाराजांना सांगायचं आहे. मग संकल्प सोडायचा आहे, हातावरून पाणी खाली सोडायचं. संकल्प सोडणे आणि संकल्प करणे दोन्ही एकच आहे. सोडणे म्हणजे वेगळं असं काही नाहीये, दोन्ही एकच आहे. नंतर बघा, तुम्हाला जर अकरा हजार जप करायचं असेल, एकवीस हजार करायचं असेल, एकावन्न किंवा सव्वा लाख जप करायचं असेल तर एकवीस दिवसामध्ये तुम्ही किती माळी करू शकता, एकवीस दिवसामध्ये रोज किती माळी करायच्या, म्हणजे किती माळी होतील ते देखील आपले मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगणार आहे. स्क्रीनवर देखील तो चार्ट देणार आहे. त्याच पद्धतीने बघा, जो काही दिवसभरामध्ये तुम्ही मंत्र जप करणार आहात त्याचे एक विशिष्ट वेळ ठरवायची आहे. तुम्ही दिवसभरात चालता बसता उठता नामस्मरण करू शकता, पण देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, मग ही सेवा करायची आहे. जेवढ्या माळी होतील त्याचे तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचं आहे की मी आज एवढ्या माळी केल्या, मी अकरा माळी केल्या, माझ्या आज वीस माळी झाल्या किंवा चाळीस माळी झाल्या, एवढ्या तुम्हाला लिहून ठेवायचं आहे. एका माळेत मणी किती असतात, एकशे आठ. अशा पद्धतीने आपल्याला मोजायला बरं पडतं. तर किती दिवसात किती दिवसात किती माळी करायच्या, म्हणजे तुमचे अकरा हजार, एकावन्न हजार, एकवीस हजार किंवा सव्वा लाख जप होईल ते तुम्हाला मी सांगते. बघा, तुम्हाला जर अकरा हजार जप करायचा असेल, अकरा हजार जप करायचा असेल, अकरा हजार जपासाठी तुम्हाला एकवीस दिवसाचा कालावधी तुम्ही घेणार आहात. म्हणजे आता गुरुपौर्णिमा आलेली आहे तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही एकवीस दिवस आहेत, बरोबर वीस तारखेपासून. जर तुमचे मासिक धर्म वगैरे आला असेल तर त्याच्या आतमध्ये, आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर देखील तुमचं राहत असेल अजून पुढे गेलं तर काही हरकत नाहीये. असं नाहीये की गुरुपौर्णिमेपर्यंतच मी सेवा करणार संकल्पामध्ये, आणि संकल्प घेताना मी अखंड सेवा करेन असं बोलायचं नाही, कारण मासिक पिरियड्स येतात, कधी काही अडचण येते, सुतक वगैरे येतात, अशा वेळेस खंड पडतो. त्यामुळे मी एवढ्या एवढ्या दिवसात ही सेवा कंप्लीट करेन असं महाराजांना सांगायचं आहे. म्हणजे मध्ये काही प्रॉब्लेम आला तर काही प्रॉब्लेम नाही. बघा, जप जर तुम्हाला अकरा हजार वेळा जप करायचा असेल श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तर तुम्हाला एकवीस दिवस दिलेले आहेत. दिवस एकवीस असतील तर जप करण्याच्या माळी किती, तर एक ते वीस दिवस, पहिले वीस दिवस म्हणजे वीस दिवस पहिले तुम्हाला पाच माळी घ्यायचे आहेत, रोजच्या पाच पाच माळी, रोज पाच माळी, आज पाच माळी घेतल्या, उद्या पाच माळी घेतल्या, असे पहिले वीस दिवस तुम्हाला पाच पाच माळी घ्यायच्या आहेत. आणि एकविसाव्या दिवशी तुम्हाला फक्त दोन माळी घ्यायच्या आहेत. एकविसाव्या दिवशी तुम्हाला दोन माळी घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमच्या एकशे दोन माळी होतात आणि एकशे दोन माळी म्हणजेच तुमचा अकरा हजाराचा जप कंप्लीट होतो. किती? अकरा हजाराचा जप. एकवीस हजाराचा जप करायचा आहे तुम्हाला, एकवीस हजार संख्येने जप करायचा आहे तर एकवीस दिवस घ्यायचे. पहिले वीस दिवस, एक ते वीस दिवस तुम्हाला नऊ माळी, रोजच्या नऊ माळी करायच्या आहेत, एक ते नऊ माळी. बघा, नऊ माळी रोजच्या करायच्या आणि एकविसाव्या दिवशी पंधरा माळी घ्यायच्या आहेत. किती? पंधरा माळी. अशा तुमच्या एकशे पंच्याण्णव माळा होतात. किती? एकशे पंच्याण्णव, म्हणजेच तुमचा एकवीस हजाराचा जप कंप्लीट होतो. एकावन्न हजार ज-, जपसंख्या करायची असेल तर एकवीस दिवसच घ्यायचे आहेत. तेवीस माळी, एक ते वीस दिवस, पहिले वीस दिवस तुम्हाला तेवीस माळी घ्यायचे आहेत आणि एकविसावी एकविसाव्या दिवशी तुम्हाला तेरावी माळ घ्यायची आहे, म्हणजे तेरा माळी घ्यायच्या आहेत. अशा तुमच्या चारशे त्र्याहत्तर माळी होतात, म्हणजे तुमचा एकावन्न हजाराचा जप कंप्लीट होतो. आणि ज्यांना ज्यांना सव्वा लाखाचा जप करायचा आहे त्यांनी एक ते वीस दिवस, पहिले वीस दिवस तुम्हाला पंचावन्न माळी घ्यायच्या आहेत. किती? पंचावन्न. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही सेवा करू शकता, पण तुम्ही जर विशिष्ट वेळ ठरवली तर अतिशय उत्तम आहे. दिवसभरामध्ये तुम्ही या माळी कधीही कंप्लीट करू शकता. त्याच पद्धतीने एकविसाव्या दिवशी तुम्हाला अठ्ठावन्न माळी कंप्लीट करायची आहेत. किती? अठ्ठावन्न, म्हणजे तुमच्या एक हजार एकशे अठ्ठावन्न माळी एकवीस दिवसात कंप्लीट होतात आणि तुमचा एकवीस दिवसात सव्वा लाखाचा जप कंप्लीट होतो. आणि या जपामुळे आणि ही काउंटडाऊन करून ठेवल्यामुळे या सगळ्याची नोंद, याची पावती, म्हणजे जे तुम्ही नोट डाऊन करून ठेवलेलं आहे एका का-, कागदावरती किंवा डायरीवरती, ते महाराजांना तुम्हाला एकविसाव्या दिवशी कंप्लीट झाल्यानंतर महाराजांच्या चरणाशी ठेवायचं आहे. महाराज, एवढी एवढी मी सेवा कंप्लीट केली आहे आणि महाराजांना महाराजांचे आभार प्रकट करायचे. आभार प्रकट करण्यासाठी परत एक नारळ घ्यायचा आहे, फूल घ्यायचं आहे, खडीसाखर घ्यायची आहे, थोड्याशा दक्षिणा घ्यायच्या आहे, तुमच्या यथाशक्ती जेवढी घे-, घेऊ शकता तेवढी दक्षिणा घ्यायची आहे, मठात जायचं आहे, महाराजांचे आभार व्यक्त करायचे आहेत की निर्विघ्नपणे ही सेवा पार पडली. आणि जी काही तुम्ही डायरी किंवा ज्या पानावरती तुम्ही सव्वा लाख जप मांडून ठेवलेला आहे तो सगळा सव्वा लाख जप महाराजांच्या चरणाशी अर्पण करायचा, तुम्हाला सा-, अर्पण करायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे की मी एवढा एवढा जप कंप्लीट केलेला आहे. आणि महाराजांना म्हणायचं नाही जप कंप्लीट केला आणि आता माझी इच्छा पूर्ण करा, तुम्हाला सांगण्याची देखील गरज नाहीये, तुमची इच्छा देखील नक्कीच पूर्ण होणार, शंभर टक्के याचे रिझल्ट मिळतात. त्यामुळे एकदा करून बघा, तुमचे एकवीस दिवस पूर्ण होण्याच्या आधीच कधी कधी तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो किंवा पूर्ण झाल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याची प्रचिती देखील येते. त्यामुळे तुम्ही आवर्जून सव्वा लाख एकावन्न अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार किंवा सव्वा लाख अशा पद्धतीने तुम्ही जप करा. एकवीस दिवसात करा किंवा सहा महिने, तीन महिने, दोन महिने अशा पद्धतीने देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्ही रोज केलेल्या सेवेची नोंद, म्हणजे तुम्ही रोज माळी किती करणार आहात ते तुम्ही ठरवा. आज मी अकरा माळी करणार, रोजच्या मी अकरा अकरा माळी करणार, अकरा माळीने मग माझे सव्वा लाख जप कधीपर्यंत पूर्ण होतो, अशा पद्धतीने तुम्ही दोन महिने, तीन महिने, सहा महिने देखील कोणी कोणी जप करत असतं. ह्या सगळ्या जपाची नोंद ठेवायची आणि महाराजांना ती जपाची नोंद द्यायला अजिबात विसरायची नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच सव्वा लाख जप देखील करू शकता. नक्कीच नक्कीच प्रत्येकाने ही सेवा करा. ज्यांना ज्यांना लिहिता वाचता येत नाही, भरपूर सेवेकरी असे देखील आहेत त्यांना वाचता येत नाही, अशा लोकांसाठी अतिशय उत्तम सेवा आहे. ज्यांना ज्यांना वेळ नाहीये, वर्किंग आहेत, बिझी आहेत, सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण सेवा करू शकत नाही, अशा अशांसाठी देखील अतिशय उत्तम अशी ही सेवा आहे. नक्कीच प्रत्येकाने करा. प्रत्येकाने प्रत्येकाने या सेवेचा लाभ घ्या, इतरांना देखील सांगा आणि त्याचं पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स आठवायला अजिबात विसरायचा नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.